संजयकाका पाटलांचे सीमोल्लंघन ठरवणार निवडणुकीची दिशा. संदिग्ध भूमिकेमुळे कार्यकर्ते संभ्रमात. माजी खासदार संजय पाटील विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय प्लॅटफॉर्मपासून दुरावलेले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी संजय पाटील यांची अनेक दिवसांपासून वेट अँड वॉचची भूमिका आहे. त्यामुळे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. निवडणुका तोंडावर आल्यामुळे पाटील यांना भूमिका स्पष्ट करावी लागणार आहे. संजय पाटील द दसऱ्याला सीमोल्लंघन करून रणांगणात उतरतील अशी शंका आहे. त्यानंतरच संजय पाटील गटाच्या राजकीय प्रवासाचे चित्र स्पष्ट होईल. SANGLI जिल्ह्यात लोकसभेला सलग दोन वेळा भाजपाचे कमळ फुलवणाऱ्या संजय पाटील यांना हॅट्रिक करता आली नाही. लोकसभेच्या पराभवानंतर त्यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर तासगाव कवठे महांकाळची विधानसभा निवडणूक लढवली. या निवडणुकीत देखील पराभव पत्करावा लागल्यानंतर संजय पाटील राजकीय व्यासपीठापासून दूर राहू लागले. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.